नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जळगाव जिल्ह्यातील विधानसभांचे निकाल पाहणार आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत. जामनेर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार गिरीश महाजन, पराभूत उमेदवार दिलीप खोडपे. पाचोरा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार किशोर पाटील, पराभूत उमेदवार वैशाली सूर्यवंशी. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार मंगेश चव्हाण, पराभूत उमेदवार उन्मेष पाटील. अमळनेर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अनिल पाटील, पराभूत उमेदवार शिरीष चौधरी. चोपडा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार चंद्रकांत सोनवणे, पराभूत उमेदवार प्रभाकर सोनवणे. रावेर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अमोल जावळे, पराभूत उमेदवार धनंजय चौधरी. भुसावळ विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार संजय सावकारे, पराभूत उमेदवार डॉक्टर राजेश मानवतकर. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार सुरेश भोळे, पराभूत उमेदवार जयश्री महाजन. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार गुलाबराव पाटील, पराभूत उमेदवार गुलाबराव देवकर. एरंडोल विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अमोल पाटील, पराभूत उमेदवार डॉक्टर सतीश पाटील. आणि मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार चंद्रकांत पाटील, पराभूत उमेदवार रोहिणी खडसे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.